And five, two and three, five,
दक्षिण हा हा हा.
four and eight.
एक प्रकारची सुसृष्टी तयार केली.
Wait, wait, wait.
बघू इकडे बाई.
One and nine, ten. Ten. A hen. A hen. A hen. A ten hen. Ten hen. A ten hen in a net. Hen in the net. A pen. A pen. A red pen. A red pen. A red pen on a bed. A red pen on a bed. Ten men. Ten men. Ten men sit on a mat. Ten men sit on.
अस्य श्रीराम रक्षा स्तोत्रस्य.
हनुमान चालीसा.
श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, वरणव रघुवर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय नाम महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कांडल कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराज, कांधे मूंज जनेऊ बसाई, शंकर सुवन केसरी.
मी आज इयत्ता पहिलीला शिकवणार आहे. मी आज एक ए बी सी डी शिकवणार आहे.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे.
सूचना दिल्या होत्या की आपल्याला अं, गणपती अं, बनवण्याची, स्वतःच्या हाताने बनवण्याची स्पर्धा घ्यायची आणि आज अं, आम्ही ह्या ठिकाणी त्याचं मूर्तींचं प्रदर्शन ठेवलं. अतिशय सुंदर अं, स्वतःच्या हाताने मुलांनी मातीच्या मूर्ती बनवल्या, त्यांना रंगकाम केलं अं, आणि वेगवेगळ्या प्रकारचं अं, कुणी अं, मण्याची माळ घातलेली आहे, कुणी अं, टिकले लावलेले आहेत. अशा प्रकारे अतिशय सुंदर असं अं, मुलांनी या ठिकाणी गणपतीच्या मूर्ती बनवून त्याचं आज आम्ही या ठिकाणी प्रदर्शन अं, केलं. अं, गावातील बरेच पालक मंडळी सुद्धा या प्रदर्शनाला आलेली होती.
माझे नाव आराध्या भीमा फुंगे. मी आज पहिली शिकवणार आहे. मी आज क ख हे शिकवत आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज पहिली शिकवणार आहे. मी आज त्यांना वजाबाकीची गणित आणि
सुगंधित रंग, संस्कार आणि आरोग्य, शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य, शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार, शाळा सुंदर सुंदर देई.
सई नारायण शिंदे. मी तुम्हाला मॅथमॅटिक्स मी तुम्हाला आज मॅथमॅटिक्स शिकवणार आहे.
हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगी मान, गुणवंता.
Vetëm ty t'kam, Habibi.